तर मित्रांनो, काय मग आज तुम्ही मला नाचताना बघताय, वा, याचं कारण मी थोड्याच वेळात तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी मित्रांनो, तुम्ही कशा आहात? तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. आणि बाकी मजेत ना, मजेतच राहायला हवं आणि आपले व्हिडिओ बघायला हवे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला असा खास होणार आहे. तुम्ही माझे व्हिडिओ बघतात, मला फॉलो करता, माझ्या काही लोक माझ्या व्हिडिओवर कमेंट करतात, जे रेग्युलर बघणार आहेत त्यांच्यासाठी पहिल्यांदा मी तुमचे thanks बोलतो, कारण तुमच्यामुळे आज आपण ह्या एका लेवलपर्यंत पोहोचलो आहोत. काय असणार आहे सगळं थंबनेल तर तुम्ही बघितलंच, त्यामुळे तुम्हाला अंदाज तर आला असेल की आजचा व्हिडिओ आपला कशा संदर्भात असणार आहे. पुन्हा एकदा आभार मानतो आणि या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे बघा काय आहे, बघताय google AdSense. Google AdSense म्हणजे मित्रांनो हे असतंय अमेरिकेकडून जे काय आपण यूट्यूब एवढे दिवस तुम्ही बघताय, खूप लोकांना माहीत असेल किंवा नसेलही की बाबा काय असतं, यूट्यूबवाले खूप सारं पेमेंट कमवतात. बहुतेक जणांचा हाच एक उद्देश असतो की हां यूट्यूब करतात म्हणजे यांना खूप सारे पैसे मिळतात. पण असं काही नसतं. पैसे मिळतात पण एक ठराविक वेळानंतर ती काही क्रायटेरिया आहे आणि तो आपण म्हणजे टप्पे म्हणाल की बाबा एक पायरी, दोन पायरी, तीन पायरी, ह्या जेव्हा पायऱ्या कंप्लीट कराल तेव्हाच आपल्याला यूट्यूबचं पेमेंट मिळतं. हे किती असतं पेमेंट, काय असतं, याच्यावर आपण सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत जेव्हा आपलं पहिलं पेमेंट येईल. म्हणजे त्यासाठी तुम्हाला आपले व्हिडिओ बघावे लागणार, व्हिडिओ शेअर करावे लागणार, खूप साऱ्या कमेंट करावे लागणार आहेत. म्हणजे आवडत असतील व्हिडिओ, नसतील आवडत, काही कमेंट करा, पण करा, लाईक करा, डिसलाईक करा, तुम्हाला जे वाटतं ते करा आणि आपल्या व्हिडिओला खूप सारं असंच प्रेम देत राहा. गुगल तर सगळ्यांना माहीतच आहे आणि अमेरिकेचं यूट्यूब आहे आणि यूट्यूब थ्रू आपल्याला हे मिळालेलं आहे google AdSense. AdSense म्हणजेच यूट्यूबला एक लिंक अकाउंट असतं ज्याच्या थ्रू आपण कमवू शकतो. यूट्यूबचा आपण पहिला क्रायटेरिया कंप्लीट केलेला आणि कंप्लीट केल्याच्या नंतर त्यांचा दुसरा जो क्रायटेरिया आहे तो सुद्धा कंप्लीट झाल्याच्या नंतर यूट्यूब अमेरिका आपल्याला हे काहीतरी पाठवतं आणि तुमच्या एवढ्या दिवसाच्या मेहनत जे काय करता, जे काय तुमची मेहनत कष्ट असतात त्याचं हे पहिलं बक्षीस म्हणू शकता, पहिली पोच पावती आहे तीच तुम्हाला यूट्यूब अमेरिकेनं आपल्याला पाठवले. सो मित्रांनो, खूप खुश आहे मी आणि गेले 1-1.5 वर्ष किंवा 2 वर्ष आपले जास्त झालेत यूट्यूबला आणि त्याच्यानंतर आपल्याला पहिल्यांदा, काही लोकांना माहीत नाही लगेचही मिळतं, पण आपल्याला 2 वर्षाच्या नंतर, 2 वर्षाच्या मेहनतीच्या नंतर आपल्याला हे मिळालेलं आहे आणि खूप भारी वाटते. याची फिलिंग मी तुम्हाला नाही सांगू शकत.
तुमच्या सगळ्यांचं प्रेम तुम्ही सगळेजण बघता, ज्यांनी ज्यांनी माझ्यासाठी मला पाठिंबा केला आहे, माझे आईवडील असतील, तुम्ही सगळे मित्रपरिवार असाल किंवा काही लोक आहेत ज्यांनी मला सपोर्ट केला आहे, त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे आणि आज आपल्याला हे मिळालेलं आहे. ॲक्च्युली हे मला मी जिथं राहतो तिथं नसतं मिळालं, सो मी माझ्या फ्रेंडच्या घरी मागवलं आणि तिथंच आजचा व्हिडिओ आपला शूट होतोय google AdSense. आणि आता आपण याची पुढची प्रोसेस करणार आहोत. म्हणजे यूट्यूबचा स्टुडिओ असतो तिथं जाऊन आपल्याला पुढची प्रोसेस जी क्रायटेरिया कंप्लीट करण्यासाठी म्हणजे पेमेंट येण्यासाठी करावी लागते. हे जेव्हा व्हेरीफाय होतं तेव्हाच तुम्हाला youtube payment देतं आणि मग त्याचं एक ठराविक जसं क्रायटेरिया मी म्हटलं तसंच त्याचा पण आहे, मग आपल्याला ते पेमेंट येणार. मित्रांनो, हे कधी मिळतं google AdSense जे आहे हे तुम्हाला कधी मिळतं म्हणजे ज्यांना खरंच कोणाला यूट्यूब करायचं असेल किंवा खरंच असं वाटतं की काय नाही यूट्यूब असा कॅमेरा घेतला, बोललं, काहीतरी एडिट केलं आणि टाकलं, इतकं ज्यांना सोपं वाटतं त्यांच्यासाठी मी सांगू शकतो की आहे सोपं, नाही असं नाही, पण कष्ट आहे, मेहनत आहे. आणि ह्या सगळ्या मेहनत म्हणजे यूट्यूबचा क्रायटेरिया आहे तुम्हाला मॉनिटाईज होण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला 1000 सबस्क्रायबर आणि त्याच्यानंतर 4000 वॉच टाईम हा पण तुम्हाला एका वर्षात कंप्लीट करावा लागतो, तर तुम्ही यूट्यूबच्या पहिल्या पॉलिसीसाठी व्हेरीफाय होता, म्हणजे तुम्ही अप्लाय करू शकता की मॉनिटायझेशनसाठी. आणि मग त्याच्यानंतर हा दुसरा टप्पा आहे जे तुम्हाला google AdSense म्हणजे कधी की तुम्हाला 800 रुपये म्हणजे एक समथिंग $8 किंवा 10-11 डॉलरच्या आसपास तुमच्या अकाउंटला पहिले जमा झाले पाहिजेत गुगल ॲडसनच्या. त्याच्यानंतर तुम्हाला गुगल असा मेल करतं की तुम्हाला आता व्हेरीफायसाठी पिन पाठवायचा आहे, तर तुम्ही परत अप्लाय करा, मग पुन्हा अप्लाय करायला लागतं. आणि त्याच्यानंतर एक काही दिवसात मला बहुतेक हे अप्लाय केल्याच्यानंतर एक 15 दिवसात मला मिळालं आहे. हे जेव्हा मी पिन टाकेन तेव्हा नंतर माझं अकाउंट व्हेरीफाय होईल, माझ्याकडनं बँक डिटेल मागितल्या जातील आणि मग ते सर्व आपण इनपुट केलं तिथं की त्याच्यानंतर असे क्रायटेरिया आहे, मग आपल्या अकाउंटला पेमेंट येतं. किती येतं पेमेंट, काय येतं हे तुम्हाला मी माझं जेव्हा पहिलं पेमेंट येईल तेव्हा पण आपण नक्की व्हिडिओ करणार आहोत त्याच्यावर सुद्धा. तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंटद्वारे विचारू शकता की काय करायला लागतं. आणि यूट्यूब एक साधं सिम्पल आहे. मी ॲक्च्युली सगळेजण म्हणतात की मला कमवायचं नाही आहे, माझं काय माझं हाऊस आहे म्हणून मी चालू केलं, माझं काही तसं नाही आहे. मला आवडलं, मी लोकांचे खूप जणांचे व्हिडिओ बघितले आणि त्याच्यातूनच थोडंसं इन्स्पायर झालो आहे आणि व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. हां, याच्यातून पैसे मिळतील, मला कधी मिळतील, मला लगेच मिळतील का ह्याचा काही आशा ठेवली नाही, पण पैसे मिळतील एवढी खात्री होती आणि तेच मी करतोय, बाकी काय नाही. पैसे मिळतील ह्याच उद्देशानं थोडक्यात चालू केलेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण आपण जे करतो त्याचं खरंच काहीतरी चीज होतं. मग हे चीज कधी होतं, जेव्हा ते तुम्हाला पैशातून मिळेल. मग खरंच हा मी केलं, मला त्याच्यातून आवड म्हणजे हां, एक आता 2-2.5 वर्ष झालेत आपल्याला व्हेरीफाय नाही झालं. कधी कधी असं होतं की काही लोकांचे खरंच बाबा एका महिन्यात चॅनल मॉनिटाईज झालं, एका महिन्यात 4000 तास कंप्लीट झालेत, किंवा काही दिवसातच व्हिडिओ खूप सारे व्हायरल होतात, त्यांना पेमेंट यायला पण पहिल्या दुसऱ्या महिन्यातच यूट्यूब चॅनल चालू केल्यावरती होतं किंवा स्टार्ट होतं पेमेंट. आपलं तसं काही झालं नाही. आपल्याला प्रॉपर 2-2.5 वर्ष लागलेत गुगल ॲडसन्सचा पिन मिळवण्यासाठी. आणि ह्या 2.5 वर्षाची मेहनत म्हणजे जो काय आपल्याला व्हिडिओ बनवायला आलेला खर्च, प्रत्येक दिवसाचं आपण घेतलेले, ह्याच्या असं फक्त इतकंच होतं की हां येऊ दे लवकर लवकर मॉनिटाईज होते आणि आपल्याला एक पार्ट टाईम का आपण जे करतोय हे याच्यातून थोडाफार काहीतरी इन्कम मिळावा इतकंच फक्त आहे. आणि त्याच गुगल ॲडसन्सचं पिन मिळालं आहे आणि माहीत नाही अजून किती दिवसांनी आपलं पेमेंट येईल. ॲक्सिडेंट नंतर किंवा त्याच्या आधीही व्हिडिओ आपले कमी कमी यायला लागले होते, कारण खूप सारे प्रॉब्लेम चालू आहे. त्याच्यानंतर ॲक्सिडेंट झाला आहे आपला, हा ते बोलायचंच राहिलं, कारण हात आता आपण प्लॅस्टर काढलेला आहे आणि थोडंसं फक्त मुवमेंट चालू आहे जी हाताची, ती पण होईल आणि त्याच्यानंतर आपले व्हिडिओज मे बी येत राहतील. आणि कारण आत्ता जे आम्ही कामाला जॉबसाठी जॉईन केला आहे तो असा आहे की वेळ खूप आहे तिथं, टाईम म्हणजे जिथं 8-9 आवर्स कंप्लीट करावं लागतं तिथं आपल्याला 10-10 तास कंप्लीट करावं लागणार आहे जॉब. आणि याच्यातून आपण वेळ काढून व्हिडिओ बनवणार आहोत, कारण इथपर्यंत आलोय तर ते स्टॉप करून नाही चालणार. सो बघूया कितपत जमतं आपल्याला, कारण हेल्थ इश्यू पण आहेत थोडेफार, ते पण जरा लक्ष द्यावं लागणार आहे आणि व्हिडिओज बनवावे लागणार आहे. पण बनवूया, कारण मला माहीत नाही पण आपलं यूट्यूब किती सक्सेस होईल, पण होईल. आणि जे पण काही मी व्हिडिओ बनवले असतील आणि राहतील हे माझ्या अकाउंटवरती तसेच राहतील, म्हणजे भविष्यात मला माझ्या आठवणी एका व्हिडिओच्या रूपात आपल्याला बघायला मिळतील. भले भविष्यात काही हो ना हो, पण ह्या तर नक्की राहतील की मी असं काहीतरी केलं होतं तेव्हा, आणि ते फक्त आठवण असेल. भारी वाटतंय. तुमचे सर्वांचे खरंच खूप आभार, तुम्ही माझे व्हिडिओ बघता. मित्रांनो आत्ता आपण बघणार आहोत गुगल पिनचा ॲक्च्युली कसा असतो, मला पण माहीत नाही, आपण पहिल्यांदा फोडतोय. सो चला फोडूया आणि बघूया आतमध्ये कशा पद्धतीचा पिन असणार आहे. सो इकडून ओपन करण्यासाठी आहे, हा असणार आहे गुगल पिन. इथे बघा, इकडे पिन असणार आहे आणि पर पिनचं इथे लिहिलं आहे आणि इथे इंस्ट्रक्शन दिलं आहे, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे. बाकी सगळी तुमची मेहनत असणारच आहे. आज माझी मेहनत इथपर्यंत आलेली आहे, पुढे अजून किती आपण काय काय करणार आहोत ते तुम्ही बघत राहणारच आहात. सो पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आभार आणि तुम्ही असंच सारं प्रेम करत राहा, खूप सारे व्हिडिओ माझे बघत राहा, कमेंट करत राहा, शेअर करा. आणि आज आपण 1300 सबस्क्रायबरचा पल्ला गाठलाय. हा खूप सारा म्हणजे पेमेंट येऊ दे, सिल्वर प्ले बटन येऊ दे, गोल्ड प्ले बटन येऊ दे, काय काय यायचं तेवढं येऊ दे, सगळं क्रॉस करू. तुमच्या म्हणजे तुमची सर्वांची साथ असेल, माझी मेहनत असेल तर आपण नक्की इथपर्यंत पोहोचू. असंच प्रेम राहू द्या. पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आभार. भेटू अशाच नवीन एका व्हिडिओत, तोपर्यंत बाय, काळजी घ्या.